शासनाने शिक्षकाच्या दिवाळीपूर्वी वेतन करण्याच्या आश्वासनाला पाणी पुसली. आज नोव्हेंबर महिना अर्ध्यावर येत असताना सुद्धा दिवाळीच्या शिक्षकांच्या वेतनासाठी शासनाकडून अनुदान नाही. त्यामुळे शिक्षक समितीने आंदोलन जाहीर करून प्रतिकात्मक स्वरूपात 1 रुपया शासनाकडे मनी ऑर्डर पाठविणे सुरू केल्यावर शासनाला आता कुठे अधिकारी वर्गाची व्हीसी घेण्याची जाग येत आहे. शिक्षकांच्या प्रश्नावरती शासन स्तरावर कोणतेही गांभीर्य नाही. सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्याची तरतूद नाही. याकरिता अन्यायाचा प्रतिकार करण्याकरता महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीने राज्यभर काळी फीत लावून शासनाचा निषेध नोंदवणारे आंदोलन केले. त्यामध्ये दर्यापूर तालुक्यात सुद्धा शिक्षक समितीचे अध्यक्ष तथा शिक्षक सहकारी बँकेचे संचालक तुळशीदास धांडे यांच्या नेतृत्वात शिक्षक समिती कार्यकारिणीने पंचायत समिती दर्यापूर येथे काळी फीत लावून निषेध नोंदवला आहे. यावेळी महिला राज्य प्रतिनिधी प्रवीण कोल्हे, जिल्हा उपाध्यक्ष दत्ता रहाटे, ज्येष्ठ मार्गदर्शक नेते अनिल धांडे, संजय गावंडे, राजेंद्र संगणे तसेच शिक्षक समितीचे सरचिटणीस नंदकिशोर रायबोले, कार्याध्यक्ष गजानन मेरे, कोषाध्यक्ष आल्हाद तराळ, बाळकृष्ण राणे, विजय भालेकर इत्यादी कार्यकारिणी पदाधिकारी उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.
मी आल्हाद तराळ, कोषाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा दर्यापूर. आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीद्वारा संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात येत आहे. शासनाने दिवाळीपूर्वी वेतन करण्याचे आश्वासन न पाळणे, त्याचप्रमाणे सातव्या वेतन आयोगाचे टप्पे थकीत ठेवणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जुनी पेन्शन योजना लागू न करणे याबद्दल शासन अजूनही उदासीन दिसून येत आहे. याचा निषेध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने काळ्या फिती लावून आंदोलन केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून दर्यापूर येथील महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सन्माननीय श्री तालुकाध्यक्ष तुळशीदासजी धांडे यांच्या नेतृत्वामध्ये दर्यापूर येथे सुद्धा काळ्या फिती लावून आंदोलन केले.